pusad शहरातील हनुमान वार्ड येथील 55 वर्षीय इसमाचा बाथरूममध्ये कुजलेल्या अवस्थेमध्ये आढळला मृतदेह. घटनेने उडाली खळबळ. pusad शहरातील हनुमान वार्डातील एका 55 वर्षीय इसमाचा त्याचेच राहते घरातील बाथरूममध्ये कुजलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला. ही घटना उघड होताच एकच खळबळ उडाली. प्राथमिक माहिती अशी की हनुमान वार्ड येथील रहिवासी मनोज दत्तात्रय राजे, वय अंदाजे 55 वर्ष, यांचा त्यांच्या राहते घरातील बाथरूममध्ये कुजलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला. ही घटना उघड होताच संपूर्ण परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. पोलीस प्रशासनामार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे मृतक मनोज दत्तात्रय राजे यांना शेवटी श्री रामनवमी दिवशीच्या दरम्यान बघितले. मृतक मनोज राजे यांना भयंकर दारूचे व्यसन होते आणि त्याचमुळे नशेच्या अवस्थेत ते बाथरूममध्ये पडले असावे व तेथेच त्यांचा मृत्यू झाला. मृतदेहाच्या स्थितीवरून सदर घटना ही 3 ते 4 दिवसांपूर्वी घडली असावी असा अंदाज वर्तविला जात आहे. या घटनेची माहिती आज दिनांक 16 एप्रिल 2025 रोजीच्या सकाळच्या सुमारास pusad शहर पोलीस स्टेशन येथे होताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पाहणी केली. मृतक मनोज दत्तात्रय राजे यांच्या मृतदेहाची स्थिती एवढी भयंकर झाली की त्यांच्या मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे नेणेही शक्य नाही. त्याचमुळे आहे त्याच ठिकाणी शवविच्छेदन करण्यात येत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मृतक मनोज दत्तात्रय राजे हे घरी एकटेच राहायचे. सदर मृत्यू मागचे नेमके योग्य कारण काय याचे उत्तर पोस्टमार्टम रिपोर्टच्या माध्यमातून समोर येईल. लवकरच या घटनेसंबंधी सविस्तर माहिती प्रसारित करू. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.